मंडळी, आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी. आज माननीय संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांची जी जागा पाहण्याचा कार्यक्रम, म्हणजे जी 6 जूनला होणारी भव्य आणि दिव्य अशी सभा आहे, त्यासाठी जागा पाहण्याचा कार्यक्रम आहे. यासाठी काही मंडळी आलेली आहे. आज आपण त्यांच्याकडून काही प्रश्नांची उत्तरे सखोल अशी जाणून घेणार आहोत. कशासाठी आले सर तुम्ही?
आम्ही 900 एकर सभाची नियोजन बैठक बघण्यासाठी आलो होतं. तर पाटील आज येणार आहेत ग्राउंड बघण्यासाठी.
पाटलांची जी सभा आहे, किती अंदाजे किती माणसं जमतील असं तुम्हाला वाटते?
5 ते 6 कोटी.
पाटलांनी आज कितीचा वेळ दिलेला आहे गडावर येण्यासाठी?
12 वाजेचा.
तसेच जी बीडची लोकसभा तोंडावर आलेली आहे, यासाठी तुम्हाला काय वाटतंय, कुणाकडे तुमचा कौल असेल?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पा सोनवणे हे कुठेही मराठा आरक्षणाला पाठिंबा देताना मला तरी दिसलेले नाहीत, मग त्यांना पाठिंबा का तुमचा?
पाटील बोलतील ते आम्ही करणार आहोत.
परंतु पाटलाच्या तोंडून आतापर्यंत कुठूनही असं आलेलं नाही की बाप्पांना पाठिंबा द्या.
पण मराठा समाजाची ओढ आहे की आपला माणूस निवडून देण्यात, हे शेतकरी माणूस आहे आणि आपला माणूस पुढे पाठवायचा आहे आपल्याला दिल्लीला.
यांचं असं म्हणणं आहे की आपल्या जो समाजाचा माणूस आहे, आपल्या जो जातीचा माणूस आहे, तो पुढे दिल्लीला पाठवायचा आहे. काय वाटतंय तुम्हाला, जातील का बाप्पा दिल्लीला?
जातील ना, नक्की, 100%.
कितीच्या लीडनं जातील बाप्पा बीडला?
3 लाख.
3 लाख प्लस.
प्लस.
गेल्या वर्षी ते पडले होते.
हां.
काय वाटतं यंदा?
यंदा येतील.
यंदा येतील. पंकजा ताई?
बाप्पा आता लीडच.
बाप्पाचं लीड आहे म्हणल्यावर ताई फिक्स पडणार आहेत असं यांना वाटतंय. तर आज जरांगे पाटील नेमकं काय सांगतील आज असं वाटतंय तुम्हाला?
आज ते ग्राउंड पाहण्यासाठी येणार आहेत स्पेशली ते.
किती एकर जागा आहे आज इथं?
900 एकर.
900 एकर. तर तुम्हाला काय वाटतंय, साधारणतः बीडच्या लोकसभेसाठी कोणतं सीट लागेल?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा बीडच्या लोकसभेसाठी सीट लागेल. परंतु केंद्रात सरकार कोणतं यावं असं वाटतंय?
केंद्रात.
हा, केंद्रात कोणतं यावं असं वाटतंय तुम्हाला?
काँग्रेसचं. आता काय दुसरं, या सरकारने तर सगळं भीक मागायलाच लावलंय आम्हाला, शेतकऱ्याचं वाटोळं केलंय, त्याच्यामुळं काय आता वर सत्ता तर बदललीच पाहिजे ना सगळी.
परंतु मोदीजींच्या ज्या हे आहेत, सुखसुविधा आहेत शेतकऱ्यांसाठी, महिन्याला 500 रुपये तुमच्या अकाउंटवर येतात, येतात का?
आमचेच घेतो ना आम्हालाच देतो.
काय म्हणले?
आमचेच घेतो ना आम्हालाच देतो.
बाजार भाव नाही का तुमच्या शेतमालाला?
बाजार भाव तर काहीच नाही, कवडीची बी किंमत नाही बाजार भावाला.
मग मोदींविषयी नाराजी का पंकजाताईंविषयी नाराजी आहे तुमची?
मोदीविषयी, दोन्ही विषयी आमची नाराजी आहे.
तर तुम्ही बघू शकताय, मोदींविषयी देखील नाराजी आहे आणि पंकजाताईंविषयी देखील नाराजी आहे. परंतु बजरंग बाप्पा कितीच्या लीडने येतील?
3 लाख.
3 लाख प्लस का 3 लाखाच्या आत?
3 लाख प्लस.
3 लाख प्लस. तुमची आणि बाप्पाची आत्तापर्यंत कधी भेट झाली का?
नाही.
मग तरी पण एवढं समर्थन का?
कारण की त्या आत्तापर्यंत यांनी काय केलं, दुसऱ्यांनी काय केलं? आत्तापर्यंत 10 वर्ष त्यांना सत्ता दिली होती, त्यांनी काय केलं? कुठला विकास केला? कुठलाच विकास केलेला नाही आहे. त्यामुळं यावर्षी बाप्पा.
आणि केंद्रात कोण पाहिजे?
हे काँग्रेस.
काँग्रेस. परंतु सध्याची स्थिती बघता काँग्रेसकडे लोकसभेच्या फार कमी जागा आहेत.
आहेत, पण हे
त्यांच्या काँग्रेसकडे खूप जागा आहेत सध्या, खूप जागा नाही आहेत खूपशा अशा, म्हणजे सरकार स्थापन करण्या इतपत.
आणि केंद्रामध्ये तर मोदीचं सरकार येणार आहे, पण बीडमध्ये बजरंग बाप्पाच येणार.
मोदीचा काही शेतकऱ्याला फायदा?
फायदा नाही, तोटा आहे भरपूर.
तरी पण मग का मोदी केंद्रात?
कारण देशासाठी गरज आहे तो मोदीची.
आणि परत एक गेल्या 2017 पासून जे मुंबई ठिकाणी शिवस्मारक उभारायचो तो मुद्दा अजून तसाच खितपत पडलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय?
नाही.
काय?
ते खूप दिवसापासून पडलेला आहे. मोदींनीच उद्घाटन करून गेलेले आहेत, पण त्याच्यावर अजून काही निर्णय झाला नाही त्याचा.
आणि रेल्वेचं काय वाटतंय तुम्हाला, रेल्वे येईन का नाही?
बीडला आणखीन 10 ते 15 वर्ष रेल्वे येणार नाही.
मग काय रेल्वेच्या नावाखाली 10 आणि 15 वर्ष तुम्ही ताईला निवडूनच देणार आहात का?
नाही, बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पाच रेल्वे आणणार.
मी निवडून आलो का 2 वर्षात रेल्वे ठेप्यापर्यंत जाईल.
भरोसा आहे का तुम्हाला बाप्पा?
हो, आहे आहे.
रेल्वेचं काम अर्ध झालेलं आहे.
हां.
आता ते जर आले तर त्याच बजेटमध्ये ते काम करतील.
हो.
पण पंकजाताई जर आल्या तर ते काम सुरळीत चालू राहील.
हां. ते काम सुरळीत चालू राहील.
हां.
पण गेली 10 वर्ष मतदारांनी रेल्वेच्या भरोश्यावरच ताईंना निवडून दिलंय ना?
हां.
हां, मग
पण ते काम काही अडचणीमुळं किंवा काही यांच्या खुर्च्यामुळंच ते काम अडथळं होतं.
हां हां. अडथळे.
पण आता ते पुन्हा जर ताई आल्या तर पुन्हा अजून ते सुरळीत चालू राहील.
हां.
आणि जर ताई ह्यावेळेस पडल्या तर ते काम पुन्हा बंद राहील. कारण हे सरकार आलेले लगेच काम हाती घेणार नाही. कारण ताई जर असल्या तर ते लगेच काम सुरळीत चालू राहील.
ताई कितच्या लीडने येतील असं वाटतंय तुम्हाला?
ताई जवळपास 6-8च्या कोटीनं येतील निवडून.
पण ताईंचा कुठेही पाठिंबा नाही आहे बाप्पांना.
हां.
ते आरक्षणाला, मराठा आरक्षणाला
हां, पाठिंबा आहे. ताईंनी सांगितलेलं आहे, तुम्ही जातीभेदीचं आरक्षण करू नका किंवा राजकारण करू नका. तुम्हाला जे करायचं ते समाज सुधारण समाजासाठी करा, जे काय करायचं असेल तुम्हाला ते. तुम्ही जातीभेद करून समाजामध्ये जे हिंसावाद निर्माण केलेला आहे ते ताई बोललेले आहेत. ताई पण बोलल्या होत्या याच्या आधी. आणि धनंजय स्वर्गवासीय गोपीनाथजी मुंडे साहेब हे सुद्धा म्हणले होते मराठ्यांना आरक्षण द्या. आणि अजून पण त्यांचा निर्णय असा आहे की द्या तुम्हाला आरक्षण घ्या, पण OBCमधून घ्यायचं आहे की काय नाही ते दिलेलं आहे आत्ता सध्याला. पण असं मत आहे की सगळ्यांचं यांना आरक्षण पाहिजे, देऊन टाकू आपण.
चालतंय. यांना वाटतंय ताई 6 लाख प्लस लीडनं निवडून येतील, परंतु जे तुम्हाला आता मराठा बांधवांना SCBCतून आरक्षण दिलेलं आहे ते तुमच्या फायद्याचं आहे का?
फायद्याचं नाही आहे ते आमचं.
कसं काय?
त्याच्यात काही उपयोगच नाही आहे ना आमचा.
OBCमधून दिल्यानंतर काही उपयोग होऊ शकतो का?
हो, होईल ना.
तुमची नोंद निघली का नोंद?
हो.
तरी पण मराठा बांधवांच्या समर्थनात तुम्ही आहेतच.
हो, आहे.
तुमची नोंद निघली का सर?
नाही.
तुमची?
हो, निघली.
तुमची?
नाही.
तुम्ही बघू शकताय 100तल्या 60 जणांच्या नोंदी निघलेल्या आहेत, तरी पण मराठा एकवटलेलाच आहे अजून. नमस्कार, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आणखी एक सुशिक्षित असे सरजी दिसत आहेत. सरजी, काय वाटतंय तुम्हाला, आज कशासाठी आलेला आहेत तुम्ही इथे?
मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जी आरक्षणाचा जो लढा त्यांनी 2001 5-6पासून सुरू आहे, त्यांचा स्वतःचा संघर्ष, या स्वतःच्या संघर्षाला अंतरवाली सराटी या ठिकाणी पोलिसांचा जो लाठीचार्ज झाला होता त्यापासून कुठेतरी यश येताना दिसत आहे. त्यांनी स्वतःची जमीन या मराठा आरक्षणासाठी विकलेली होती. 1980च्या दशकापासून अण्णासाहेब पाटील यांच्या काळापासून आपला जो मराठा आरक्षणाचा जो लढा सुरू झाला, आज 2024 आहे, गेली 44 वर्ष झाले. मराठा समाजाचा जो आपला मूळ जो हक्क होता की मराठा समाजाला OBC प्रवर्गातून कुणबी सगळे सोयरे अशा प्रकारचं आरक्षण जर मिळालं असतं तर प्रत्येक गावातले 10-20 10-20 तरुण असा जो आकडा आहे ती आकडेवारी याला कुठेतरी मराठा समाज हा मुकलेला आहे. हा खूप मोठा आपल्या समाजाला तोटा आहे. आणि पूर्वी जे 1990 किंवा 2000 साली राजकीय व्यक्ती या कुणबी सर्टिफिकेटसाठी थोडेसे प्रयत्न करायचे, थोडेसे पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे कुणबी सर्टिफिकेट काढलेले होते. मराठा आरक्षणाची जी 2016चा जो क्रांती मोर्चा आहे यावेळेस आम्ही ते ज्यावेळेस बैठका व्हायच्या थोडंफार ऐकायचो आणि कुणबी जे सर्टिफिकेट आहे ते काढण्यासाठी अडचण निर्माण व्हायची आणि त्याविषयी कुणी उघडपणे बोलत नसायचं. आणि अंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलनाची ज्यावेळेस तीव्रता निर्माण झाली त्यावेळेसपासून हा कुणबी सर्टिफिकेट शासनाकडून मिळण्यास आपल्याला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जी भीती होती कुणबी सर्टिफिकेट मिळण्याची ती नाहीशी झालेली आहे. याचं सर्व श्रेय मराठा आरक्षणासाठी जे बलिदान दिलेलं आहे, ज्या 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 युवकांनी आत्महत्या केलेली ते जे कुटुंब उघड्यावर आलेले त्यांचं आणि जरांगे पाटील यांचं हे यश आहे.
साधारणतः साधारणतः आता मराठा बांधवांना जे SCBC मधून आरक्षण आणि काही म्हणजे 60% मराठा बांधवांना कुणबी सर्टिफिकेट म्हणजे OBC मधून आरक्षण भेटले, मग हे पुरेसं नाही का मराठा बांधवांना?
कसं होतं आहे माहिती आहे का सर, आपण जे म्हणायचो 92 कुळी आणि 96 कुळी किंवा वाडीवरचा मराठा आणि गावातला मराठा यांचे सोयीर पण होत नव्हतं आणि 92 कुळी आणि 96 कुळी मराठ्याचं जमत नसायचं. प्रत्येक जातीमध्ये विशिष्ट विशिष्ट असे समूह आहेत की त्यांचं एकमेकाशी सोयीर पण जमत नाही. आता मला जर मिळालं, माझ्या ताटात मला मिळालं तर माझ्या शेजारच्या बांधव जर माझ्या समाजातला असेल, माझ्या जातीतला असेल, त्याला जर मिळत नसेल, मी स्वतःचा फायदा घेऊन स्वतःचं घर भरत असेल, कुठेतरी माझ्या मनाला हे आत्मीय समाधान लाभणार नाही ना की तो बांधव पण मी जर घरामध्ये तूप रोटी खात असेल, तो जर भाकर खात असेल किंवा त्याला जर मिळत नसेल, तर मला सर्टिफिकेट घेऊन माझं घर भरून मला काय फायदा आहे?
हे झालं, पण आता हा लढा चालू असतानाच सरकारनं ज्या केंद्र शासनानं ज्या खासदारकीच्या म्हणजेच लोकसभेच्या निवडणूक आलेल्या आहेत, तुमचा कौल कोणाला असणार आहे, पंकजाताईला की बजरंग बाप्पाला?
मी राजकीय नाही, मी एक शिक्षक आहे, शासकीय कर्मचारी आहे, मी राजकीय गोष्टीवर बोलू इच्छित नाही. सामाजिक शैक्षणिक या बाबतीत आपण प्रश्न मला विचारू शकता.
तरी पण जो कौल दिसतोय तुम्हाला जनतेमध्ये त्या हिशोबाने सांगा ना.
नाही नाही, राजकीय नाही, पॉलिटिक्स नाही. बाकीचं मला सामाजिक शैक्षणिक आरक्षणाविषयी कोणतीही माहिती आपण विचारू शकता.
तरी या ठिकाणी किती समाज जमेल असं वाटतंय तुम्हाला 6 जूनला?
मराठा आरक्षणाची जी मोठी ऐतिहासिक अशा प्रकारची 900 एकरवर जी सभा होणार आहे, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील, हे जे 900 एकर सांगितलं आहे, आम्ही सकाळी त्याचं व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे. तर हे मला हे 4-4.5 हजार एकर हे मैदानचं, 4-5 हजार एकरचं हे मैदान आहे. आणि 100% जर पाऊस 2-3 दिवस अगोदर, कारण ते कसं आहे, 8 जूनला शक्यतो पाऊस येतो, जरी यावर्षी पाऊस जरा लवकर सांगितलेला आहे आणि पाऊस जर झाला नाही तर नियोजन करण्यास आपल्याला मराठा बांधवांना अडथळा येणार नाही. एक 7-8 कोटी मराठा समाज इथे सहज जमू शकतो.
8 कोटी मराठा समाज, त्यांची व्यवस्था जी आहे, त्यांचा जो खर्च आहे सभेचा, तो कोण करेल असं वाटतंय तुम्हाला?
8 कोटी मराठा. वाडी वस्तीवरचा जो मराठा बांधव आहे तो गरिबापासून किंवा श्रीमंतापासून सर्व क्षेत्रातील जो मराठा आहे आणि इतर OBC काही बांधव हे आपल्याला मदत करत आहेत. त्या सर्व बांधवांच्या सहकार्याने आध्यात्मिक, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रातील सर्व चळवळीतील जे इतर समाजातील जे बांधव आहे आणि आपले मराठा बांधव आहे, जसे आंतरवलीला जी आपली पहिली सभा झाली त्याला OBC बांधवांनी सहकार्य केलं. इशारा सभेतही काही OBC बांधव होते. तसेच आपल्या या क्षेत्र संस्थान नारायणगड धाकटी पंढरी या ठिकाणी जी सभा होणार आहे या सभेसाठी आपल्याला सर्व मराठा बांधव मोठ्या सहभागी होऊन आपल्याला मदत करेल, आत्मविश्वासाने मदत करतील.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सखोल माहितीबद्दल आमच्या चॅनल तुमचा आभारी आहे. धन्यवाद.